Welcome छोट्या मित्रांनो, Khushi e-Educationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण गणितामध्ये अपूर्णांकांचा लहान मोठेपणा समजून घेणार आहोत. अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ओळखण्यासाठी दोन नियम आहेत. पहिला नियम आहे, समच्छेद अपूर्णांकांमध्ये ज्याचा अंश मोठा असतो तो अपूर्णांक मोठा असतो. उदाहरणार्थ 5/7 आणि 3/7 या अपूर्णांकात 3 पेक्षा 5 हा अंश मोठा असल्याने 5/7 हा अपूर्णांक मोठा आहे, तर 3/7 हा अपूर्णांक लहान आहे. दुसरा नियम आहे, समान अंश असलेल्या अपूर्णांकांमध्ये ज्या अपूर्णांकांचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. उदाहरणार्थ 2/3 आणि 2/8 या अपूर्णांकांमध्ये 3 पेक्षा 8 छेद मोठा असल्याने 2/8 हा अपूर्णांक लहान आहे, तर 2/3 हा अपूर्णांक मोठा आहे. आता आपण काही उदाहरणे पाहूयात. आपलं पहिलं उदाहरण आहे 9/10 आणि 5/10. समच्छेदात 9 अंश 5 पेक्षा मोठा असल्याने 9/10 हा 5/10 पेक्षा मोठा अपूर्णांक आहे. आता आपलं दुसरं उदाहरण 1/4 आणि 2/4. इथेही समच्छेदात 2 हा अंश मोठा असल्याने 2/4 हा 1/4 पेक्षा मोठा अपूर्णांक आहे. आपलं पुढचं उदाहरण आहे 5/6 आणि 5/8. या समान अंश अपूर्णांकात 8 छेद मोठा असल्याने 5/6 अपूर्णांक मोठा आहे, तर 5/8 हा अपूर्णांक लहान आहे. अपूर्णांकाचे नियम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत.
समान अंश अपूर्णांकामध्ये ज्याचा छेद मोठा असतो तो अपूर्णांक लहान असतो. आणि आता आपलं हे शेवटचं उदाहरण, 2/10 आणि 2/5. या समान अंश अपूर्णांकात 10 छेद 5 पेक्षा मोठा असल्याने 2/10 हा लहान अपूर्णांक आहे, तर 2/5 हा मोठा अपूर्णांक आहे. आता तुम्हाला अपूर्णांकांचा लहान मोठेपणा कसा ओळखायचा ते नीट लक्षात आलं असेल. व्हिडिओ दोनदा पहा. आणि आता आपण पुन्हा भेटू गणिताची नवीन संकल्पना घेऊन. तोपर्यंत बाय.